कानात गोम गेल्याच्या घटना तुम्ही बऱ्याच वेळा ऐकल्या असतील आणि काही वेळा आपल्यालाही अशा प्रसंगांचा सामना करावा लागू शकतो. तेव्हा आज आपण कानात गोम गेल्यास काय करावे, त्यासाठी काय उपाययोजना आहेत याबाबत सविस्तर माहिती घेऊ. गोम हा चिलोपोडा वर्गातील एक संधिपाद प्राणी आहे. गोमला हिंदीमध्ये कनखजुरा आणि इंग्रजीमध्ये centipede म्हणतात. सेंटीपीडचा अर्थ होतो शतपद. शतपद म्हणजे शंभर पाय, पण गोमला शंभर पाय नसतात. गोमचे शरीर लांब, चपटे व अनेक खंडांमध्ये विभागलेले असते. प्रत्येक खंडाला पायांची एक जोडी असते. गोमच्या पायांच्या जोड्यांची संख्या नेहमी विषम असते. प्रजातीनुसार गोमला पंधरा ते एकशे एक्क्याण्णव पायांच्या जोड्या असतात. सर्व गोम विषारी असतात व ते वेदनादायक डंक मारतात. गोमच्या शरीराच्या पहिल्या खंडामध्ये पायांची एक जोडी विषारी नखांमध्ये रूपांतरित झालेली असते. शिकार पकडण्यासाठी व स्वतःचे रक्षण करण्यासाठी गोम या नखांचा वापर करते. गोम जेव्हा मानवी त्वचा किंवा कीटकांची त्वचा पकडते तेव्हा ते नखे त्वचेमध्ये टोचते व नखांजवळ विष ग्रंथी असल्यामुळे त्वचेमध्ये विष सोडले जाते. गोम हा प्रामुख्याने मांसाहारी प्राणी आहे. गोम कोळी, अळ्या, मुंग्या, झुरळे, वाळवी, ढेकूण, गोगलगाई, गांडूळ व इतर लहान कीटकांना मारून खातो. स्कोलोपेंड्रा गिगांटियासारखे मोठ्या प्रजातींचे गोम विंचू, सरडे, बेडूक, उंदीर, साप, पक्षी व वटवाघळांचीही शिकार करतात. या गोमची लांबी एक ते सव्वा फूटपर्यंत असते. गोम शिकार शोधण्यासाठी त्यांच्या अँटेनाचा वापर करतात. गोम प्रामुख्याने रात्री सक्रिय असते. ते रात्री जास्त शिकार करतात. त्यांना ओलसर व अंधारी जागा आवडतात. गोम घरातील भिंती व फरशांमधील भेगा व छिद्रांमध्ये, कौल, कपाट, बाथरूम व तळघरामध्ये आढळतात. तर बाहेर मातीखाली, दगडांखाली, कुजलेल्या लाकडांमध्ये व पालापाचोळ्यांमध्ये आढळतात. गोम मातीत अंडी घालते. काही प्रजातींमध्ये मादी गोम आपल्या अंड्यांचे व लहान पिल्लांचे रक्षण करण्यासाठी त्यांच्याभोवती वेटोळे करून राहते. गोमने दंश केल्यावर त्वचेवर दोन छिद्रे दिसू शकतात, जिथून त्यांनी विष सोडलेले असते. बहुतांश गोमचा दंश धोकादायक नसतो. तो मधमाशीच्या डंकासारखा वेदनादायक व सूज निर्माण करणारा असतो. क्वचित प्रसंगी लहान मुले आणि ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी गंभीर ठरू शकते. गोमने दंश केल्यावर काही वेळा ताप येणे, थंडी वाजून येणे व अशक्तपणा अशी लक्षणे दिसतात. गोम कानात गेल्यास त्वरित व काळजीपूर्वक उपाय करणे आवश्यक आहे. गोम जिवंत असल्यास ती कानामध्ये दंश करू शकते, ज्यामुळे खूप त्रास व वेदना होऊ शकतात. तसेच कानाच्या पडद्याला इजा होऊ शकते. गोम कानात गेल्यास घाबरू नका, शांत व्हा. कानात कापसाच्या काड्या, पिन, चिमटा व इतर वस्तू घालू नका. यामुळे गोम अधिक आत ढकलली जाऊ शकते किंवा कानाच्या पडद्याला गंभीर दुखापत होऊ शकते. ज्या कानात गोम गेले आहे तो कान व डोके जमिनीच्या दिशेने हलवा. गोम जास्त आत गेली नसेल तर ती बाहेर पडू शकते. गोम बाहेर पडली नाही व ती जिवंत असल्याचे जाणवत असेल तर तिला मारण्यासाठी थोडे कोमट केलेले खोबऱ्याचे तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा बेबी ऑइलचे थेंब कानात टाका. तेलामुळे गोम गुदमरून जाईल व त्यामुळे तिची हालचाल थांबेल. गोम मृत झाल्याचे खात्री झाल्यावर कान जमिनीच्या दिशेने हलक्या हाताने हलवा.
गोम बाहेर पडते का ते पहा. जर गोम बाहेर पडली नाही तर कोमट पाण्याने कान धुण्याचा प्रयत्न करू शकता. त्यासाठी बाजारात मिळणाऱ्या बल्ब सिरिंजचा वापर करा. गोम बाहेर येत नसेल, गोमच्या शरीराचे काही भाग कानात राहिले असतील, तीव्र वेदना, लालसरपणा, कानातून रक्त येणे, श्वास घेण्यास त्रास होणे आणि ऐकू येत नसेल तर डॉक्टरांना भेटा. डॉक्टर योग्य ते उपाय करतील. काही लोकांचा मोठा गैरसमज आहे की गोम कानातून मेंदूमध्ये जाते. वास्तविक गोम किंवा इतर कीटक कानातून मेंदूमध्ये जाऊ शकत नाहीत, कारण कानामध्ये एक संरक्षक पडदा असतो ज्याला कर्णपटल म्हणतात. हा पडदा कीटक किंवा कोणताही बाहेरील पदार्थ मेंदूजवळ असलेल्या मध्य कान आणि आतील कानात जाण्यापासून थांबवतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.